भारतमातेच्या संरक्षणामध्ये तांदुळवाडीतील शूरवीरांचा मोठा वाटा. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. तांदुळवाडी येथे ध्वजारोहण. सातारा जिल्हा ही सैनिकांची पावनभूमी असून कोरेगाव तालुक्यातील तांदुळवाडी गावाला सैन्य दलाच्या परंपरेचा मोठा वारसा आहे. आजवर भारतमातेच्या संरक्षणामध्ये या गावातील भूमिपुत्रांनी मोठे योगदान दिले आहे, ते अविस्मरणीय आहे. तांदुळवाडीकरांचे योगदान भारतवासीय कदापि विसरू शकणार नाहीत, असे गौरवोद्गार कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी काढले. तांदुळवाडी तालुका कोरेगाव येथे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि विविध संस्थांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात शुक्रवारी सकाळी आठ वाजता बर्गे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याप्रसंगी मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थांशी संवाद साधताना बर्गे बोलत होते. सरपंच गौरी मतकर, उपसरपंच किशोर मतकर, वीरपत्नी द्रौपदा दत्तात्रय मतकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका कदम मॅडम, शिक्षक घनवाट यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांचे आगमन झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचे स्वागत करण्यात आले. भारतमातेच्या प्रतिमेचे आणि ध्वजस्तंभाचे पूजन केल्यानंतर बर्गे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांची मानवंदना दिली. देशसेवेसाठी अमूल्य योगदान देणाऱ्या तांदुळवाडीतील सैन्य दलातील आजी माजी सैनिक व सैन्याधिकारी निवृत्त सुभेदार शंकर लक्ष्मण मतकर, संजय वसंत क्षीरसागर, मानसिंग मल्हारी मुंडे, सुभेदार सुधीर हनुमंत शिंदे, सुभेदार निलेश प्रकाश मतकर, सुभेदार अंकुश रामचंद्र आढाव, सुभेदार विकास श्रीरंग मतकर यांचा यावेळी दरबार उद्योग समूह आणि कोरेगाव विकास आघाडीच्या वतीने मानपत्र देऊन प्रशांत उर्फ राजा बर्गे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. सोनेरी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष नलावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. ग्राम महसूल अधिकारी साबळे यांनी आभार मानले. यावेळी सुनंदा मतकर, सुलोचना मतकर, निर्मला जाधव, भारती क्षीरसागर, मोहन शिंदे, सूर्यकांत मतकर, प्रशांत मतकर, संतोष मतकर, मानसिंग मतकर, अधिक शिंदे, श्रीकांत मतकर, राजेंद्र उद्धव मतकर, अविनाश कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी अश्विनी पोळ व शिक्षिका जयमाला बर्गे उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर ग्रामदेवतेच्या मंदिरासमोर गोपाळ काळानिमित्त प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते विद्यार्थी आणि ग्रामस्थांना जिलेबी तसेच गोपाळ काळानिमित्त खिचडी वाटप करण्यात आले. त्यानंतर विजयस्तंभाला त्यांनी अभिवादन केले. तांदुळवाडी गावाला सैन्य दलाची आदर्श आणि गौरवशाली परंपरा आहे. गावातील सुमारे पासष्ट टक्के कुटुंबातील सदस्य सैन्य दलात कार्यरत आहेत. काही जण निवृत्त झाले आहेत तर काही जण सेवेत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाप्रमाणे आजी माजी सैनिकांना ग्रामपंचायतीमार्फत सन्मानाची वागणूक देऊन विशेष सुविधा दिल्या जात आहेत. त्यांना मिळकत कर आणि पाणीपट्टी पूर्णपणे माफ करण्यात आले. देश सेवेसाठी त्यांनी केलेला त्याग लक्षात घेऊन त्यांच्या कार्याला ग्रामपंचायतीच्या वतीने सॅल्यूट करत आहोत, अशी माहिती सरपंच गौरी मतकर व उपसरपंच किशोर मतकर यांनी दिली.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ.
जगन्नाथ मतकर आपण दोघांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ फत्तेसिंह बर्गे यांचा आपण शाल श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करावा. सरपंच साठी पुढे यावं. यानंतरचा विशेष सन्मान दत्तात्रय मत मतकर यांच्या वीरपत्नी द्रौपदा दत्तात्रय मतकर यांचा या ठिकाणी विशेष सत्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. शाल श्रीफळ आणि एक फुलांचं रोप देऊन या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करावा. ज्यांच्या बलिदानातून आपलं स्वातंत्र्य आणि या स्वातंत्र्याला आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा केला जातोय संपूर्ण देशभर. राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते दिले जाते. यानंतर रिटायर्ड सुभेदार मोहन यशवंत मतकर, श्रीमान सिंग मल्हारी मुंडे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, सन्मान संपन्न होतोय.
सुधीर हनुमान शिंदे सुभेदार म्हणून ते सध्या कार्यरत, यांचा सन्मान संपन्न होतोय. निलेश प्रकाश मतकर नाईक सुभेदार, संतोष मोहन मतकर, संतोष सन्मान. आज स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी संपन्न होतोय. राजाभाऊ फतेसिंह बर्गे, कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष.